रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्ष असून राष्ट्रीय आदरणीय साहेब उपाध्यक्ष दादासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तळागावातील लोकांना आम्ही न्याय द्यायचं काम करतो आपण पाहत आहात की पाठीमागील दोन तीन वर्षाच्या पाठीमाग कोरोना काळामध्ये किती हो। लोकांची धांधण झाली कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले कितीतरी लोक रस्त्यावर आली अशा परिस्थितीमध्ये कितीतरी जणांचे व्यापाऱ्यांचे दुकानदारांचे धंदे उद्ध्वस्त झाले काही काही लोकांनी व्यापारी दुकानदारांनी जो आपला पैसा गुंतवलेला धंद्यासाठी छोटे हो मोठे लघुउद्योगवाल्याने जो धंदा उतरला ते होता व्यापारासाठी धंद्यासाठी त्याचा ते भांडवल सुद्धा त्यांना मिळालं नाही त्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये एवढी परिस्थिती बिकट होती की लॉकडाऊनच्या काळामध्ये कुठल्या दुकानदाराला धंदा नव्हता कुठला रस्त्यावर कुठल्या गाड्या फिरत नव्हत्या कुठली ये कुठं काय नव्हती अशा परिस्थितीमध्ये काही लोक कोरोना काळ संपल्यानंतर काही लोक सावरली त्याच्यानंतर काही लोक अजूनही कर्जबाजारी आहेत अशी कर्जबाजारी असल्यामुळं काही लोकांचे लोक काय असल्यामुळं त्यांना कुठं नवीन बँकेची प्रकरण करायची म्हणलं कुठं काय करायचं म्हणलं तर त्यांना बँकेला तारून देण्यासाठी त्यांच्याकडे कुठला विषय नसल्यामुळं त्यांना बँक प्रकरण कुठलं कर्ज मंजूर करून देत नाही अशा परिस्थितीत बँक कुठलं मंजूर करून देत नाही आणि मुलाबाळांचा शैक्षणिक खर्च असेल घर परपंच असेल हे चालवण्यासाठी धंद्याची तर गरज आहे असेच खंडाळ तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेले लोणंग या ठिकाणी तानाजी चौक महामंत्रा मधील आपले छोटे टेलरिंग व्यवसाय करणारे व लेडीज शॉपिंग करणारे विठ्ठल चव्हाण यांना त्या कोरोनाच्या काळामध्ये पैशाची गरज असल्यामुळं त्यांना त्यांच्या एन ओळखीचे सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर जिल्ह्यातील अजय बंडूट पवार संतोष बलभीम पवार व मोहन कुंभार यांच्याकडून हातूसणे पैसे व्याजाने पैसे त्यांच्याकडून घेतले होते व्याज दराने ते त्यांना सांगितलं की आम्ही व्याजाने पैसे देतो तुम्ही आम्हाला तुमच्याकडून परत फिराचा आम्ही पैसे देतो या वेळेस या तिघा खाजगी सहकारांनी चव्हाण यांना प्रत्येकी असे थोडे थोडे करून सहा लाख साडेसहा लाखाच्या आसपास पैसे सहा लाख ब्याण्णव हजार असे त्यांना पैसे दिले सांगितलं की सगळे पैसे घेतात त्यांना ऑनलाइन पैसे घेतले ऑनलाईन पैसे घेण्याचं कारण त्यांना विचारलं तर ते म्हणले की आमच्याकडे पुरावा म्हणून आम्हाला सध्या लागतोय तर ते पैसे चव्हाण यांनी त्यांच्याकडून घेतल्यानंतर ना त्यांना एक दीड वर्षामध्ये जवळजवळ साडे चौदा लाख रुपये त्यांनी परत फिरवले मग साडे चौदा लाख फिरवून सुद्धा अजूनही ते तिन्ही सोलापूर जिल्ह्यातील खाजगी सावकार अजूनही तिन्ही परत परत पैशाची मागणी करतात मागने करता की पैशाची अशी मागणी करतात की अजूनही तुम्ही दहा लाख रुपये आम्हाला द्यायचे अशी मागणी करतात तर आता सध्याची परिस्थिती अशी की त्यांना टक्के आहे व्याजाच्या आहे जे मुदल त्यांना दिली त्यांच्याकडून पैसाकडून वसूल केलेला आहे अजूनही हॅरेसमेंट करतात त्या वैत वैतगुन त्यांच्या वैत वैतगुन त्यांना स्वतः ते एक पोलिस मिशिन केस सुद्धा दाखल झालेली आहे की तेच निघून गेले म्हणून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करत आहेत ते खासगी सावकार अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आमच्या एक लेखी तक्रार आली की अशा असे आम्हाला आत्महत्येस प्रवृत्त करणारे खासगी सावकार आहेत त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा यांच्यानंतर मी क्षणाचा विलंब न करता आमचे महाराष्ट्र दादासाहेब सातारा जिल्हाध्यक्ष यांच्याशी संपर्क साधून पुढील काय भूमिका घ्यायची या संदर्भात चर्चा केली असता त्यांना सांगितलं काय असं ते निवेदन आज आम्ही यासाठी पोलीस अधीक्षक सह सातारा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारीसह सातारा जिल्हा सत्र न्यायालय सातारा यांना तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच सो सोलापूर पालकमंत्री सो सातारा पालकमंत्री सो सोलापूर तसेच तहसीलदार सो, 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 सो खंडाळा यांना आम्ही कागदपत्रांचा निवेदनाचा पाठपुरावा केलेला आहे यानंतर ना जे कोणी दोषी असतील जे खाजगी सहकारकरी खाजगी सहकारकी करणारे जे सोलापूर जिल्ह्यातील हे तिन्ही जे खाजगी सावकार आहेत यांच्यावर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं एकच मागणी केलेली आहे की यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करा म्हणून अशी मागणी केलेली आहे आणि व... मागणी करत असताना असं पण आम्ही त्यात म्हटलेलं आहे की जे सुभाष चव्हाण लोणचे आहेत त्यांच्याबरोबर सुभाष चव्हाण आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे जे मित्र आहेत संन्याशी तडगाव मधील संन्याशी मानव पंतचे संन्याशी आहेत तर त्यांना सुद्धा ते त्यांच्या अकाउंटला पैसे आल्यामुळं त्यांच्या अकाउंटला पैसे गेल्यामुळं त्यांना सुद्धा ते हॅरेसमेंट करतात तर हे एक लाजिरवाणी गोष्ट असल्यामुळं तर

आम्ही एकच मागणी केलेली आहे तत्काळ गुन्हे दाखल करा म्हणून अशी मागणी केलेली आहे आणि मागणी करत असताना असं पण आम्ही म्हटलेलं आहे की जे सुभाष चव्हाण लोणचे आहेत त्यांच्याबरोबर विठ्ठल सुभाष चव्हाण आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे जे मित्र आहेत संन्याशी तडगाव मधील संन्याशी पंथाचे संन्याशी आहेत तर त्यांना सुद्धा ते त्यांच्या अकाउंटला पैसे आल्यामुळं त्यांच्या अकाउंटला पैसे गेल्यामुळं त्यांना सुद्धा ते हॅरेसमेंट करतात तर हे एक लाजीरवानी गोष्ट असल्यामुळं तर जे कोणी सोलापूर जिल्ह्यातील येऊन सातारा जिल्ह्यामध्ये जर हे व्यवसाय करत असतील व्याजाचा खासगी साबकारकीचा तर ह्याच्यावरून आपण लक्षात आलं पाहिजे आपल्याला की हे खासगारी खासगी साबकारकीचा नंदा यांचा मोठ्या राकेट असू शकतं आणि अजून अशी भरपूर प्रकरण अशी उघडपीशी येऊ शकतात जेणेकरून कितीतरी लोकांच्यावर अन्याय अत्याचार झाल्याचं स्पष्ट दिसत आहे तरी आमची प्रशासनाला आम्ही एकच मागणी केलेली आहे की हे कोणी जे तिन्ही सावकार आहेत खासगी सावकार धंदा करणारे आहेत त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ साहेब महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय दादासाहेब आव्हाड आदर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीव्र स्वरूपाच आंदोलन करू व काही कायदा सुविधेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला प्रशासन जबाबदार असेल जय भीम जय शिवराय जय मल्हार तुम्ही जर मराठी रोकटोक न्यूज चॅनल वरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोकटोक न्यूज चॅनल धन्यवाद